पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळेंचं एक वक्तव्य लक्ष वेधून घेत आहे. अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेण्यासाठी कालमर्यादा नाही असं सुप्रिया सुळे म्हणाल्यात. वर्धापन दिनाला सुप्रिया सुळेंनी हे मोठं वक्तव्य केलंय. निर्णय सुप्रिया सुळे घेतील या पवारांच्या वक्तव्यानंतर सुप्रिया सुळेंचं हे वक्तव्य अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. दरम्यान काल सुप्रिया सुळेंनी ठेवलेल्या स्टेटसची सुद्धा चांगली चर्चा रंगली आणि त्यावरही सुप्रिया सुळेंनी काय भाष्य केलंय आपण पाहूया.
पवार साहेबांनी एक मुलाखत दिली होती आणि पुढचा जो काही निर्णय घ्यायचा आहे तो सुप्रियाताई घेतील असं त्यांनी म्हटलं होतं, त्यामुळे तुमच्याकडे नजर आहेत सगळ्यांची.
अहो, पण त्याला टाइमलाईन नाही ना, त्याला टाइमलाईन नाही आहे.
होय, आज काही निर्णय हो
कार्यकर्त्यांच्या भावना ह्या नेहमीच आमच्यासाठी सर आखोपे असतात, त्याला काय माहिती नाही. आता बघूया ना कार्यक्रमात.
नाही. एकीकडे दोन्ही राष्ट्रवादीचे एकत्रीकरणाची चर्चा होते, अर्थात ती माध्यमांमध्ये होतेच हे मान्य आहे, पण त्याचवेळी दोन्ही राष्ट्रवादीचे एक वेगवेगळे मेळावे देखील पुण्यामध्ये होत आहेत, तर खरीच काही अशी चर्चा पक्षाच्या आतमध्ये तुम्हा वरिष्ठांमध्ये होते?
तर चौदा दिवसांनी परत आले. मी दोन दिवस दिल्लीला होते, मी काल पण इन्कम टॅक्स साठी दिल्लीला होते, मी आता परत आले. मी कार्यक्रमात पावणे एक वाजता निघणार.
त्याआधी कधी अशी चर्चा झालेली आहे?
माझ्या तरकडे नाही.
आपने जो आपने जो स्टेटस डाला है
अनेक आमदार म्हणतात, सोलापूर जिल्ह्यातले आमदार आहेत, त्यांचं पण म्हणणं आहे की सोबत जावं.
अरे सशक्त लोकतंत्र में मन में जो आया मैंने लिख लिया, वो मेरे माँ और मेरे बीच की बात है.
ओके.
दरम्यान सुप्रिया सुळेंनी व्हॉट्सअपवर ठेवलेल्या स्टेटसवर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूया.
आमच्याकडे कुठला प्रस्ताव आलेला नाही, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये त्या विषयाची कधी चर्चा झालेली नाही आणि येईपर्यंत संभवत नाही. एक भाग. आता अन्याय आणि वगैरे वगैरे जे काय म्हटलं गेलेलं आहे ते कशा संदर्भात म्हटलं गेलं याची काही मला माहिती नाही. नेमकं त्याच्यामधलं माहिती प्राप्त झाली असती किंवा त्याच्यात नेमकं कशाबद्दलचा अन्याय आहे हे व्यक्त झालं असतं तर नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्या संदर्भातलं पक्षाचं अधिकृत मत मी त्या ठिकाणी प्रदर्शित केलं असतं.